तांदळाचे, नाचणीचे असे वेगवेगळे पापड आपण करतच असतो, पण आज मी तुम्हाला एक मिक्स भाकरीच्या पिठाचे पापड करून दाखवणार आहे. असे पिठाचे पापड करताना पिठाला पहिली उकड घेतली जाते, नंतर पीठ वाफवलं जातं. जसं आपण मोदक वाफवतो तसेच पीठ वाफवलं जातं. आज आपण पिठाला उकड घेऊनच चौपट फुलणारे व तेलाचा एकही थेंब न वापरता वर्षभर टिकणारे पापड करणार आहोत. हे पापड चवीला खूप छान लागतात. तुम्ही एकदा बनवला तर नेहमी हेच पापड बनवाल. तुम्हाला पापड तळायचे नसतील तर तुम्ही भाजून पण खाऊ शकता. मी इथे 2 कप एवढं पीठ घेतले. हे पीठ तांदळाचं पीठ नुसत्या नाही, तर आपण जे मिक्स धान्याचं पीठ भाकरीसाठी दळून आणतो ना, तेच हे पीठ आहे. म्हणजेच तांदूळ, ज्वारी, बाजरी, नाचणीचं मिक्स पीठ आहे. 2 कप पीठ घेतले, त्याला आपल्याला 1.5 कप एवढं पाणी घ्यायचं आहे. म्हणजे एका कपाला 1.5 कप पाणी. 2 कप पीठ घेतले तर 3 कप पाणी एवढं मी घालून घेतले. पाणी आपल्याला पहिलं गरम करून घ्यायचंय. त्यामध्ये मी 1 चमचा एवढं मीठ घातलंय. छोटा अर्धा चमचा एवढा मी पापड खार घातलाय. मीठ वाळवणीच्या पदार्थामध्ये थोडं कमीच घालायचंय आणि पापडखारमध्ये पण थोडंसं मीठ असतं. पाण्याला उकळी काढून घेतले. ह्यामध्ये मी आता अर्धा चमचा एवढं जिरं घातलंय. पाव चमचा काळी मिरी थोडीशी जाडसर अशी कुटून मी घालून घेतले. जिरं आणि काळी मिरी पापडाला चव खूप छान येते. आता गॅस एकदम कमी करून आपल्याला पीठ घालून घ्यायचंय. अशी उकड करताना जे तुम्ही टोप किंवा कढई घ्याल ते अगदी जाड बुदाची घ्या, म्हणजे खाली पीठ चिकटणार नाही. आता मी इथे पीठ आहे ते मिक्स करून घेतले पाण्यामध्ये. जे लाटणीला पीठ चिकटलेलं आहे तेच आपल्याला असं चमच्याने एका काढून घ्यायचंय. गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला ह्यावरती झाकण ठेवून 5च मिनिटं आपल्याला हे पीठ आता वाफवून घ्यायचंय. आता मी यावरती झाकण ठेवून घेते. इथे 5 मिनिटं झालेली आहेत. गॅस मी आता बंद करून घेतलाय. हे पीठ तुम्ही बघू शकता अजिबात खाली चिकटलेलं नाही, म्हणून मी तुम्हाला जाडबुदाचा टोप घ्यायला सांगितला. आता हे असं मी पुन्हा वर खाली करून घेतलंय. ह्यावरती आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचंय आणि असंच 5 मिनिटं हे झाकून ठेवायचंय. गॅस बंद करायचंय. तुम्ही हाताला पाणी लावून सुद्धा हे पीठ आहे ते मळू शकता, पण जर एकदम गरम असतं त्यामुळे तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून पीठ अगदी छान मळून घेऊ शकता किंवा एखादा सुती कापड घेऊन तो थोडासा ओला करून घ्या आणि त्यामध्ये सुद्धा हे असं पीठ घालून तुम्ही मळू शकता. मला मळून दाखवते. हे बघा, असं पिशवीमध्ये घातल्यावरती छान आपल्याला जसं हवं तसं रगडून रगडून हे पीठ मळता येतं.
हे 5 ते 8 मिनटं आपण असंच रगडून रगडून पीठ आहे ते मळून घ्यायचे. आता तुम्हाला मी पीठ मळून झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता अजिबात पीठ जराही चिकटलेलं नाही, म्हणजे आपलं पीठ अगदी परफेक्ट असं तयार झालंय. हाताला थोडासा पाणी लावून आपल्याला ह्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपण तेलाचा वापर अजिबात करणार नाही. मी हाताला थोडं पाणी लावून घेतलं आणि आता हे गोळे आहेत ते मी करून घेते. मी इथे 2 पॉलिथिन पेपर घेतले. त्या एका खालच्या पेपरला मी हलकासा पाण्याचा हात लावून पिठाचा गोळा ठेवून वरून असा प्लेटने दाबून घेतलेला आहे. वरचा पॉलिथिन पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे. इतपत असा आपला हा पापड आहे जो पातळ असा झालेला आहे. तुमच्याकडे रोटी मेकर असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पापड करू शकता. आपण हा सुकायला घालूया. सुकायला घालताना सुद्धा आपल्याला एका पॉलिथिन पेपरवर किंवा कॉटनच्या कपड्यावरती असा ठेवून हलका हात आहे तो आपल्याला असा पापडावरून फिरवून घ्यायचा आहे आणि पॉलिथिन पेपर काढून घ्यायचा. मी तुम्हाला अजून एक पापड करून दाखवत आहे. खाली पुन्हा हलका पाण्याचा हात लावून घेतला, पिठाचा गोळा ठेवला, पुन्हा पॉलिथिन पेपर ठेवून वरून प्लेटने मी प्रेस करून घेतलं. आपला इथे पापड तयार झालेला आहे. तरीसुद्धा तुम्हाला जर वाटत असेल की पापड जाड आहे तर तुम्ही तो लाटणीने लाटून घ्या. जेवढा शक्य होईल तेवढा पातळ करून घ्या. पातळ पापड सुकायला वेळ कमी लागतो, लवकर पापड सुकले जातात आणि छान चौपट असे हे फुलले सुद्धा जातात. आता मी तुम्हाला सुकायला घालून दाखवते. ह्याच पद्धतीमध्ये मी माझे सगळे पापड जे आहेत ते करून घेतले. मी 2 कप पीठ घेतले, त्यामध्ये 40 पापड होतात. पण तुम्ही लहान मोठे जशी साईज घ्याल तसे ते कमी जास्त होऊ शकतात. एका साईडने वाळल्यावरती दुसऱ्या साईडने आपल्याला ते पलटी मारून घ्यायचे आहेत. पण तुम्हाला मी दाखवते, जो पहिला पापड मी पलटी मारला तर थोडासा जास्त असा वाळला होता म्हणून तो वरखाली झालाय. पापड थोडे सुकत आले की लगेचच पलटी मारून घ्यायचे, म्हणजे त्याचा आकार बदली होत नाही. पापड तुम्ही बघू शकता एकदम पातळ असे आपले पापड तयार झालेत आणि मी एक दिवस फॅन खाली सुकवले, दुसऱ्या दिवशी ऊन लावून घेतले. तुम्ही बघा, बोटं बघू शकता, अशी छान बोटं दिसतायत, म्हणजे किती पातळ असा आपला पापड तयार झालाय. तेल चांगलं गरम करून घ्यायचंय. नंतर आपल्याला गॅस मध्यम तो थोडा हाय ठेवूनच पापड तळून घ्यायचा आहे. पापड बघू शकता अगदी तिप्पट ते चौपट असा आपला हा पापड फुललेला आहे. मी तुम्हाला अजून एक पापड तळून दाखवते. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथे आपण मिक्स भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे जे आपल्याकडे तांदूळ, ज्वारी, बाजरी आपण मिक्स करून जे भाकरीसाठी पीठ दळून आणतो तेच हे पीठ आहे. तुमच्याकडे जर असं पीठ नसेल तर तुमच्याकडे जे काही भाकरीचं पीठ असेल, तांदळाचं, ज्वारीचं, बाजरीचं, नाचणीचं, ते तुम्ही थोडं थोडं मिक्स करून घ्या आणि हे पापड करून बघा. तांदळाच्या पिठालासुद्धा मागे काढतील इतके चवीला हे छान होतात. तुम्ही एकदा केलात तर दरवर्षी तुम्ही हेच पापड कराल, एवढी चवीला छान होतात.
papad तळायच्या आधीचा आणि पापड तळल्यावरती त्याची साईज केवढी झाली आहे ती. एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. आवाजावरूनच समजेल की पापड किती कुरकुरीत झालेत. उन्हाळी दुसरी रेसिपी. उन्हाळी वाळवणाच्या पदार्थात सर्वात महत्त्वाची असते ती कुरडई. हिला करायचं म्हणजे खूप मेहनत, बरीच तयारी ही आलीच. आज आपण घरामध्ये उपलब्ध असलेले भाकरीच्या पिठापासून कोणतीही पूर्वतयारी न करता, पापडखार न घालता, पीठ पुन्हा पुन्हा न वाफवता चौपट अशी फुलणारी, तेलकट न होणारी अशी कुरडई कशी करायची ते पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता माझी तळण्याच्या आधीची कुरडई आणि तळल्यानंतरची कुरडई. अशी चौपट फुलणारी कुरडई पापडखार न वापरता तुम्हाला देखील करायची असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल आपली कुरडई किती कुरकुरीत झाली. मी इथे 2 कप तांदळाचं पीठ घेतले. जे आपण भाकरीसाठी पीठ घेतो तेच हे पीठ आहे. कुरडया करताना हे पीठ मी चाळून घेतले. आपल्याला पीठ चाळूनच घ्यायचं आहे. 2 कप तांदळाचं पीठ आहे, त्याला डबल पाणी घ्यायचं आहे. 1 कप पिठाला 2 कप पाणी, ह्याप्रमाणे मी 4 कप एवढं पाणी घालून घेतलं आहे. पिठावरती आपण कोणतीच प्रक्रिया केलेली नाही, साधं आपलं भाकरीचंच पीठ आहे. मी 1 चमचा एवढं मीठ घालून घेतलं आहे. वाळवणाच्या पदार्थात मीठ थोडं कमीच घालायचं आहे. आता इथे झाकण ठेवून मी पाण्याला उकळी काढून घेते. पाण्याला जोपर्यंत उकळी येते तोपर्यंत इथे मी पाव कप एवढा रवा घेतला आहे. आपण पापडखार घालणार नाही, त्यामुळे मी ह्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात पाव कप एवढा रवा घालून घेतला आहे. 2 कप पिठाला पाव कप रवा एवढं हे प्रमाण आहे. रवा मिक्सरमधून छान असा मी बारीक फिरवून घेतला आहे. त्याचं एकदम पीठ असं तयार झालं आहे. रवा मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर तो मी चाळून घेतला. आपल्याला ह्या रव्याचं पीठ आहे ते ह्या तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पापडखार आपण अजिबात घालणार नाही, त्यामुळे हे रव्याचं पीठ मी घालून घेतलं आहे. रव्याचं पीठ घातल्यावरती आपली कुरडई जशी पापडखार घातल्यावरती चौपट अशी फुलून येते, तशीच रव्याच्या पीठ घालूनसुद्धा आपली कुरडई एकदम चौपट अशी फुलते आणि एकदम कुरकुरीत अशी ही कुरडई आपली तयार होते. मी आता हे रव्याचं पीठ तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घेतलं आहे. पाण्याला सुद्धा आपली छान उकळी आलेली आहे. पीठ आपल्याला थोडं थोडं करूनच पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे मी थोडं थोडं करून पाण्यामध्ये घालून घेते आणि मिक्स करून घेते. अशी पिठाची उकड काढली जाते आणि नंतर जसे मोदक वाफवतात तसं हे पीठ वाफवलं जातं. पण आपण अशी जास्तीची काहीच मेहनत करणार नाही. अगदी एकदम सोप्या पद्धतीमध्ये सहज कुणीही करू शकतील अशा कुरडया आपण आज करणार आहोत.
गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ घरी नसेल तर तुम्ही विकतचं आणून सुद्धा कुरडया करू शकता. फक्त पीठ चाळूनच घ्या. रवासुद्धा मिक्सरला फिरवल्यावरती तो चाळून घ्या. मी आता पलित्याला लागलेलं पीठ आहे ते काढून घेतलं. ह्यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून आपल्याला हे पीठ 5 मिनटंच वाफवून घ्यायचं आहे. 5 मिनटं झालेली आहेत. आपलं पीठ छान वाफवलं गेलं आहे. पीठ वाफल्यावरती थोडं फुलून येतं. पीठ त्याला वर खाली करून घ्यायचं आहे. जो खालचं पीठ असतं ते वरती करायचं, वरचं खाली करून घ्यायचं आहे. तुम्ही खाली टोपाला बघा, अजिबात आपलं पीठ चिकटलं नाही. ह्यासाठी जाड बुधाचा टोप घ्यायचा. तर आता इथे मी हे पीठ वर खाली करून घेते आणि पुन्हा आपल्याला गॅस आता मी बंद करून घेणार आहे. गॅस बंद करून आपल्याला हे 5 मिनटं पीठ असंच ठेवून द्यायचं आहे. जे पीठ गरम असतं तर त्या वाफेने अजून हे पीठ गरम गरम वाफेत वाफवलं जातं. मी आता हे मिक्स करून घेतलं आहे. गॅस आहे तो आता बंद करून ह्यावरती झाकण ठेवून घेतलं. 5 मिनटं झालेली आहे. मी आता हे पीठ एका परातीमध्ये काढून घेते. हे पीठ आपल्याला थोडं गरम गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. तुम्हाला असं गरम पीठ मळायला जमत नसेल तर तुम्ही हात एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडासा ओला करून घ्या, मी इथे दाखवल्याप्रमाणे, आणि नंतरच तुम्ही हे पीठ मळून घ्या, म्हणजे हाताला चटके लागणार नाही. आणि अजिबात असंही जमत नसेल तर पॉलिथिनची पिशवी घेऊन त्यामध्ये पीठ घालून चांगलं रगडून असं मळून घ्या. तसं नसेल तर मग तुम्ही एखादा सुती कपडा घेऊन तो ओला करून घ्या, त्यामध्ये पीठ घालून तुम्ही ते मळू शकता. कपडा ओला केल्यामुळे पीठ कपड्याला अजिबात चिकटत नाही, हवं तसं छान रगडून रगडून ते मळता येतं. आता हे मी थोडं थोडं करून पीठ चांगलं रगडून असं मळून घेतलंय. इथे मी जो चकलीसाठी आपण साचा घेतो तोच साचा मी इथे कुरडया करण्यासाठी घेतलाय. बारीक जी जाळी असते त्यामध्ये ती जाळी आपल्याला घ्यायची आहे. साच्याला थोडं आतमधून पाणी लावून घ्यायचं आणि नंतर एकदम बारीक जाळी आहे ती आपण कुरडया करण्यासाठी घालून घेतले. पीठ भरताना चांगलं दाबून असं साच्यामध्ये घालून घ्यायचं, त्यामध्ये पोकळी राहू नाही द्यायची. जर पोकळी राहिली तर त्यामध्ये हवा जाईल आणि मग कुरडया करताना त्या कुरडया सतत तुटत राहतील. मी पीठ चमच्याने असं साच्यामध्ये दाबून दाबून भरून घेते. साचा बंद करून आपल्याला कुरड्या ज्या आहेत त्या एखाद्या पॉलिथिन पेपरवर किंवा सुती कपड्यावरती घालून घ्यायच्या आहे. कुरड्या घालताना बघा मी साचा गोल फिरवते तरीसुद्धा अजिबात आपल्या कुरड्या तुटल्या नाहीत. आपलं पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे, म्हणून आपल्याला सहज गोल साचा फिरवत कुरडई अगदी छान घालता येत आहे.
कुरडई जास्त जाड घालू नका, शक्य होईल तेवढी पातळ घाला, म्हणजे कुरडया आतमध्ये ओलसर राहत नाहीत आणि कमी दिवसामध्येच कुरडया ज्या आहेत त्या छान सुकून येतात. आपण कुरडया केल्या, पापड केल्या, त्याला अजिबात कुठेच जराही तेलाचा वापर केलेला नाही. तेलाचा वापर आपण केला नाही, त्यामुळे ह्या अगदी वर्ष काय 2 वर्षसुद्धा छान टिकतात, अजिबात खराब होत नाही. जराही तेल लावलं की जास्त महिने झाले की कुरडया पापडला तेलाचा थोडासा वास यायला लागतो. इथे मी जे पीठ घेतलं होतं त्यामध्ये आपल्या 45 एवढ्या कुरडया करून झालेल्या आहेत. तुम्ही लहान मोठ्या जशा साईजमध्ये घालाल तशा कुरडया तुमच्या कमी जास्त होऊ शकतात. कुरडया वरच्या बाजूनी आपल्याला सुकल्या अशा वाटल्या की आपल्याला दुसऱ्या साईडने ह्या वाळवून घ्यायच्या आहे. कुरड्या आपल्याला वरखाली अशा करून घ्यायच्या. कुरडया ह्या सुकायला तुम्ही उन्हामध्ये ठेवलात तर 2 दिवसात छान सुकतात किंवा तुम्ही एक दिवस फॅनखाली सुकवलात तर अगदी दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याला ऊन लावून घ्या, म्हणजे वर्ष ते 2 वर्ष अगदी छान टिकतील. आवाज बघा, सुकलेली आहे चांगली, त्यामुळे छान तोडताना आवाज आलेला आहे.
तेल चांगलं गरम करून घेतले. थोडीशी कुरडईचा तुकडा तेलामध्ये घालून बघायचा. घातल्या तो तुकडा वरती आला की समजायचं तेल चांगलं तापलेलं आहे. गॅस मध्यम ठेवूनच आपल्याला ही कुरडई तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता तेलामध्ये घातल्यावरती छान चौपट अशी आपली ही कुरडई फुलून आली आहे. मी तुम्हाला अजूनसुद्धा कुरडया तळून दाखवते. पापडखार न घालता तेलात घातल्या घातल्या कुरडई चांगली चौपट अशी फुलून येते.
आपली ही कुरडईसुद्धा तुम्ही बघू शकता अगदी छान अशी फुलून आलेली आहे.
तळण्याच्या आधीची कुरडई आणि तळल्यावरतीची कुरडई बघू शकता, एकदम चौपट अशी ती फुलली आहे. एक कुरडई मी तुम्हाला तोडून दाखवते. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल की कुरडई किती कुरकुरीत अशी झाली आहे.
छान पांढऱ्या शुभ्र चौपट फुलणाऱ्या आपल्या इथे कुरडया तयार झाल्यात. भेटूया असेच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.